नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये सध्या राजकीय चर्चा होताना दिसून येत आहेत. अशीच एक बैठक रात्री पार पडतीये. या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, रायगडचे पालकमंत्री उदय सामंत आणि रायगडचे 3 शिवसेनेचे आमदार यांच्यात महत्त्वपूर्ण रात्री बैठक पार पडतीये. या बैठकीला आमदार महेंद्र थोरवे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी हे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री, पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि शिवसेनेच्या 3 आमदारांमध्ये बैठक होत असून राजकीय घडामोडींना वेग आता रायगडमधून सुरू झालाय. त्यामुळे या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती, समीकरण यावर बैठक पार पडतीये. त्यामुळे शिवसेनेतील आमदार आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या बैठकीला महत्त्व प्राप्त होत आहे. अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यानुसार रायगडचे पालकमंत्री भरत गोगावले यांनाच मिळणार आहेत. त्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या बैठकीतून नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे रात्रीमध्ये 3 आमदार, पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री सावजीवर ताव मारणार हे मात्र नक्की. VikasNama.